नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कवी वर परमात्मर गुरु ज्ञानदेव भगवंत. स्वरूपानंद उवाच. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेश सकलमती प्रकाश म्हणे निवृत्तीदास अवधारीजो. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु तेणे तारिला हा संसार पुरू म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. उपजे ते नाशे नाशले ते पुनरपी दिसे हे घटिका यंत्र तसे परिभ्रमेगा. जैसे मार्गेची चालता अपावो न पवे सर्वथा का दीपाधारे वर्तता नाडळी जो. तयापरी पार्था स्वधर्मे रहाटिता सकळ काम पूर्तता सहजे होय. सुखी संतोषान यावे दुःखी विषादान भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. आपणया उचिता स्वधर्मे राहाटता जे पावे ते निवांता साहोनी जावे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले जे न सांडिजे तुवा आपुले विहित कर्म. परी कर्मफळी आसन धरावी आणि कुकर्मी संगत न व्हावी हे सत्क्रिया जी आचरावी हेतू विण. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. परी आदरिले कर्मदैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. की निमित्ते कोणे एके ते सिद्धी न वचता ठाके तरी तेथेचिने अपरितोखे क्षोभावेना. देखे जेतुलारले कर्म निपजे तेतुले आदी पुरुषी अपिजे अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे जाले जाण. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुनी प्राप्त ते कर्म हेतू रहित आचरे तू. देखे अनुक्रमाधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्ष तेणे व्यापारे निश्चित पावे. स्वधर्म जो बापा तो नित्ययज्ञ जाणपा म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही.
हा निजधर्म जे सांडे आणि कुकर्मी रती घडे तैची बंध पडे सांसारिक. म्हणौनी स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन जो करी तया बंधन कहीची न घडे. अगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत म्हणौनी केलिया निभ्रांत सापडे जी तो. ते विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा आणि हेची परमसेवा मम सर्वात्मकाची. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची बोरा पूजा केली होप अपारा तोषा लागी. जे क्रियाजात आघवे जे जैसे निपजेल स्वभावे ते भावना करुनी करावे माझिया मोहरा. आणि हे कर्म मी करता का आचरेन ह्या अर्था ऐसा अभिमान क्षणे चित्ता रिंगो रिगो देसी. तुवा शरीरपरा नोहावे का मनाजात सांडावे मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. तू मानसा निप नियम करी निश्चळू होय अंतरी मम कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततो सुखे. परिसया सव्यासाची मूर्ती लाहोनी देहाची खंती करीती कर्माची ते गावडे घ्या. देखपा जनदा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्षसुख पावते जाहले. देखे प्राप्तार्थ जाहले जे निष्कामता पावले तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गी अंधा सरिसा पुढे देखणाही चाले जैसा अज्ञाना प्रकटाचा धर्म तैसा आचरोनी. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती तेची एर अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे विशेषे आचरावे लागे संती. दीपाचे नि प्रकाशे गृहींचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परिकर्मबंधाना कळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. तयाही देह एक कीर आधी लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती परी आम्हा ते ऐसे प्रतिती प्र परब्रह्मची हा.
देह तरी वरिचिलियेकडे आपुलिया परी हिंडे परी बैसका न मोडे मानसीची. अर्जुना समत्व चित्ताते तेची सार जाण योगाचे जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आधी. देखे अखंडित प्रसन्नता आदी जेथ चित्ता तेथ रिंगणे नाही समजता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया क्षुधे तृषेचा अडसदरू कहीची नाही. तैसे हृदय प्रसन्न होये तरी दुःख कैचे के आहे तेथ आपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी. जैसा निर्वाती निर्वातीचा दीपू सर्वथा तेणे कंपू तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपू योगयुक्त. जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही आणि फलापेक्षा कही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निसमुखे जेणे जाळिले कर्मे अशेखे तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आधी जाणावे तरी संताया भजावे सर्वस्वेची. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी. तरी तनुमनु जीवे चरणासी लागावे आभी अगर्वता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगते पुसिले जेणे अंतःकरण बोधले संकल्पा संकल्पानये. ते वेळी आपण पेया सहिते इये अशेषही भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. ऐसे ज्ञानप्रकाशे पाहेल तै मो तै मोधांतकारू हो जाईल जै गुरुकृपा होईल पार्थागा. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊनी असशी. तरी ज्ञानशक्तीचेनी पाडे हे अवघेची गा थोकडे ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. मोटके गुरुमुखे उदयजत दिसे हृदयी स्वयंभची असे प्रत्यक्ष पावो लागे तैसे आपैस याची. सांगे अग्निस्तव धूम होये तिये धूमी काय अग्नी आहे तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला असे.
देह तव पांचाचे जाले हे कर्माची गुणी गुंतले भवतसे चाकी सुदले जन्ममृत्यूच्या. हे काळानळाच्या तोंडी घातली लोणियाची उंडी माशी पाख पाखडी तव हे सरे. या देहाची ही दशा आणि आत्मा तो एथ ऐसा पै नित्यसिद्ध आपैसा अनादिपणे. सकळ ना निष्कळू अक्रिय ना क्रियाशीळू कृश ना स्थूळ स्थूळू निर्गुणपणे. आनंद ना निरानंदू एक ना विविधू मुक्त ना बद्धू आत्मपणे. हे परमतत्व पार्था पोती जे सर्वथा जे आत्मानात्मव्यवस्था राजहंस. ऐसेनी जे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगदुपामनी साठवुनी माते. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. मग यावरी पार्था माझिया भजनी आस्था तई तया तरी तया ते मी माथा मुकुट करी. तो मी वैकुंठी नसे वेळू एक भानुबिंबी न दिसे वरी योगियांचीही मानसे उमरडोनी जाय. परी तयापाशी पांडवा मी हरपला गिवसावा जेथ नामघोषू बरवा करीती माझा. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. जयाचिये वाचे माझे आलाप दृष्टिभोगी माझेची रूप जयाचे मनी संकल्प माझाची वाहे. माझिया कीर्तिविण जयांचे रीते नाही श्रवण जया सर्वांगी भूषण माझी सेवा. ते पापयोनीही होतुका ते श्रुतिधीतही न होतुका परी मजसी तुकिता तुका तुटी नाही. तेची भलतेची भावे मन मज आतु येते होवावे आले तरी अवघे मागील वावो. जैसे तवची वहाळ ओहळ जव न पवती गंगाजळ मग होऊनी ठाकीती सकळ गंगारूप. तैसे क्षत्री वैश्य स्त्रिया का शूद्र अंत्यजाची इया जाती तवची वेगळालिया जव न पवती माते. या लागी पापयोनीही अर्जुना का वैश्य शूद्र अंगना माते भजता सदना माझिया येती.
पै भक्ती एकी मी जाणे तेथ साने थोर न म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भलते या. येर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ वाचूनिया अमुचा लाग निष्फळ भक्तिस्तव. मग भूते हे भाष विसरला जे दिठी मीची आहे सुदला म्हणौनी निवैर जाहला सर्वत्र भजे. हे समस्तही श्री वासुदेव ऐसा प्रीतिती रसाचा ओतला भाव म्हणौनी भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. तू मन हे मीची करो माझिया भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. माझे नि अनुसंघाने देख संकल्पू जाळणे निश्चयख मद्याची चोख याची नाव. ऐसा मिया आथिला होसी तेथ माझियाचिया स्वरूपा पावसी हे अंतःकरणीचे तुजपासी बोलिजत असे. तू मन बुद्धी साचेसी जरी माझिया स्वरूपी अर्पिसी तरी मातेची गा पावसी ऐसी माझी भाक. अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या दारी अचुंबित न शकसी देऊ. तरी गा ऐसे करी यया आठा पहारा माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख तेतुले अरोचक विषयी येईल. पुनवेहुनी न जैसे शशिबिंब दिसे दिसे हरपत अवसे नाहीची होय. तैसे भोगा आतुनी निगता चित्त मजा चित्त मजमाजी रिगता हळूहळू पंडुसुता मीची होईल. म्हणौनी अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. काजे यया मनाचे एकनिके जे देखील गोडीचिया ठाणा सोके म्हणौनी अनुभव सुखची कवतिके दाबित जाहले. बळिये इंद्रिये येती मना मन एकवटे पवना पवन जहजे गगना मिळोची लागे. ऐसे नेणो काय आपैसी तयाचेनी किजे अभ्यासे समाधी घर पुसे मानवाचे. ऐसा जो कामक्रोध लोभा झाडी करुनी ठाके उभा तोच येवडिया लाभा गोसावी होय. पाहे पाम ओम तत्सत ऐसे हे बोलणे तेथ नेतसे जेथून का हे प्रकाशे दृश्य जात.
सुवर्ण मनी सोनिया ये कल्लोळ जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरण येतू. म्हणौनी मी होऊनी माते सेवणे आहे अपित आईते ते करी हाता येते ज्ञाने येणे. या लागी सुमन आणि शुद्धमती जो अनिंदकू अनन्यगती पैगा गौप्यही परी तयाप्रती चावळी जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणी इही तू वाचूनी आणिक नाही म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. ते हे मंत्ररहस्य गीता मेळवी जो माझ्या भक्ता अनन्य जीवना माता बाळका जैसी. तरी भक्ता गी गीतेसी भेटी करी जो आदरेसी तो देहापाठी मजसी एकची होय. ऐसे सर्व रूप रूपमे सर्व दृष्टी डोळसे सर्व देश निवासे बोलिले श्रीकृष्णे. हे शब्दे विण संवादिजे इंद्रियान मेणता भोगिजे बोला आदी झोंबिजे प्रमेयासी. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मथित आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. हे वत्साचिनी बोरसे दुभते होय घरोद्देशे झाले पांडवाचे निमिषे जगत उद्धरण. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पढो मैत्र जीवांचे. तेत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. भरोनी सद्भावांची अंजुळी मिया ओवियला फुले मोकळी अर्पिली अंगी युदली विश्वरूपाच्या. इति श्री स्वामी स्वरूपानंद स्वरूपानंद संपादितं श्री भावार्थ दीपिका सार स्तोत्रम संपूर्णम. श्रीकृष्णार्पणमस्तु.